पुढच्या बातमीकडे. पुढचा रिपोर्ट आहे तो म्हणजे साताऱ्यातूनच आहे. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या भागातून भाजपचा एकमेव खासदार विजयी झाला ते म्हणजे Udyanraje Bhosale. त्यामुळे उदयनराजेंचा केंद्रात त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तसंच त्यांचे बंधू शिवेंद्र राजेंची भक्कम साथ मिळाल्यामुळे उदयनराजेंचा विजय हा सुकर झालाय. त्यामुळे साताराच्या दोन्ही राजेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. पाहूया एक खास रिपोर्ट. दोन्ही राजेंवर महत्त्वाची जबाबदारी. उदयनराजेंची केंद्रात वर्णी लागणार. राज्य मंत्रिमंडळात शिवेंद्र राजेंना संधी मिळणार. सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी Udyanraje Bhosale यांना मोठा संघर्ष करावा लागला होता. पुणे निवडणूक जिंकण्यासाठीही उदयनराजेंना खूप परिश्रम घ्यावे लागले. शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याशी अटीतटीची लढत झाली. आजपर्यंत सातारा मतदारसंघामध्ये भाजपला लोकसभेला अपयश आलं होतं. मात्र शर्तीच्या लढतीत अखेर उदयनराजेंनी बाजी मारली. आता त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या भागातून भाजपचा एकमेव खासदार विजयी झालाय. त्यामुळे या भागात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आणि आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता खासदार उदयनराजेंना केंद्रात महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. एकीकडे उदयनराजे यांचा विजय झाला असताना राज्यात भाजपची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली आहे. यामधील एक मुख्य कारण म्हणजे मराठा आंदोलन हाताळताना भाजपला आलेलं अपयश. त्यामुळे आता उदयनराजेंच्या माध्यमातून मराठा समाजाचा राग कमी करण्याचा प्रयत्न आहे. शशिकांत शिंदेंचं मूळ गाव जावळीमध्ये येत असल्यानं या भागातून शिंदेंना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळेल असा विश्वास पवार गटाला होता. मात्र आमदार Shivendraraje Bhosale यांच्या कार्यपद्धतीवर मतदारांनी विश्वास टाकल्यानं जावळी विधानसभा मतदारसंघात तब्बल छत्तीस हजारांचं मताधिक्य उदयनराजेंच्या पारड्यात पडलंय. त्यामुळेच उदयनराजे हे विजयापर्यंत पोहोचू शकले. विजयानंतर उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंची भेट घेऊन या गोष्टीची जाहीर कबुलीही दिली होती. त्यामुळेच राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात आमदार Shivendraraje Bhosale यांना संधी मिळण्याची शक्यता आहे.
ही सगळ्यांचा सिंहाचा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे यांनी हे जर नसते तर ही निवडणूक आवड अवघड असती.
यापूर्वी भाजपचं सरकार असताना दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या माध्यमातून Udyanraje Bhosale यांना राज्यात मंत्रिपद मिळालं होतं. लोकसभेतील विजयानंतर सातारच्या गादीला मान देऊन दोन्ही राजेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.